Shri Gurudev Datta, ओम नमः शिवाय, श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. पहिल्यांदा एक सूचना देतो की माझा व्हॉट्सअपचे दोन असे ग्रुप आहेत. एक म्हणजे श्री दत्त चरित्र, जो गुरुचरित्र पारायणांचा ग्रुप आहे, आणि दुसरा म्हणजे गुरुदेव दत्त 2M हा एक माझा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. असे दोन माझे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. जर अन्य कुणी ग्रुप बनवलेला असेल आणि त्याच्यामध्ये दादाचं नाव घेऊन जर तुम्हाला ॲड करत असलं तर तुम्ही ॲड होऊ नका. माझ्या नावाने आता अनेक लोक सेवा द्यायला लागलेले आहेत, तर मी त्यांना प्रामाणिकपणे सांगतो की माझा एकमेव हा तुम्ही आत्ता पाहताय तो गुरुदेव दत्त 2M हा यूट्यूब चॅनल आहे. याच चॅनलला मी माझे व्हिडिओ प्रसारित करत असतो. अन्यथा कोणत्याही लोकांशी माझा काहीही एक संबंध नाही आहे. मी कुणाच्या जवळही नाही आहे आणि कुणी माझ्या लांबही नाही आहे. तुम्ही सगळे माझ्यासाठी सारखेच आहात आणि हे कार्य मी दत्त आईचं हिथं बसून करतोय आणि दत्त प्रेरणेने मी तुम्हाला सर्व उपाय सांगत असतो. जे तुम्हाला प्रॉब्लेम आहेत, माझ्या जे चॅनलला व्हिडिओ आहेत त्याच्या खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही सर्व व्हिडिओ पाहिले, त्याचे कमेंट बॉक्स पाहिले तर नक्की तुमच्या लक्षात येईल की तिथं माझा नंबर दिलेला आहे. तो नंबर तुम्ही हुडकून काढा, प्रयत्न करा. शक्यतो तुम्ही नंबर हुडकण्याच्या नादात माझे सगळे व्हिडिओ टच करून नुसते पाचाल आणि लगेच सोडून द्याचाल, त्याच्यामुळे व्ह्यूजला प्रॉब्लेम येईल आणि अनेक लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोचणार नाहीत. शक्यतो तुम्ही सगळ्यांनी सर्व व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दादाने नक्की एक्झॅक्टली उपायांच्या मागे काय सांगितलेलं आहे, कोणता प्रामाणिक उद्देश आहे. अनेक लोक आहेत काहीही कमेंट टाकतात, ज्यांना काही एक नॉलेज नाहीये, त्यांना कुणीही विचारत नाहीये, असे दाखवतात की आम्ही स्वामींचे लय मोठे भक्त आहोत. पण मी त्यांना प्रामाणिकपणे सांगतो की तुम्ही आज दादाला एवढी लोक चॅनलवर नंबर मागतात तर याच्या मागे काहीतरी अर्थ असेल. इतके लोक दादाशी कनेक्ट का झाले 1.5 वर्षापासून, तर तुम्ही विचार करा आणि मग नंतर कमेंट टाका. मी प्रामाणिकपणे सांगतो की स्वतःची शक्ती, स्वतःचं पुण्य अशा घाण कमेंट टाकून तुम्ही घालवू नका. शक्यतो मला कोणी वाईट कमेंट टाकतच नाही आहेत, पण जे दुराचारी लोक आहेत, जे विश्वासाच्या लायकीचे नाही आहेत किंवा ज्यांचे चॅनल चालत नाही आहेत, जे जळकुंडी लोक आहेत, ते लोक फेक IDवरनं कमेंट टाकतात आणि नाही ते प्रश्न विचारत बसतात, नाही ते बोलत असतात. तर त्यांना मी एकच सांगतो, तुम्हाला काय टाकायचं आहे ते टाका, दादा तुम्हाला उत्तर द्यायला बांधील नाही आहे. तर आता मी प्रत्येक ताईसाठी महाराष्ट्रातल्या एक उपाय आणलेला आहे. तो उपाय म्हणजे खूप सिद्ध उपाय आहे.
या उपायाने मागही व्हिडिओ मी बनवलेला होता. या उपायाने अनेक ताईंचं भलं झालेलं आहे, अनेक ताईंचा संसार मार्गाला लागलेला आहे. 5 मिनिटाचा उपाय आहे फक्त. झोपण्यापूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही 1.25 महिने केला तर मी प्रामाणिकपणे सांगतो की तुमच्या घरातले जेवढीही भांडणं असतील, कलह असतील, तंटा असेल किंवा पती पत्नीमधलं नातं खराब असेल, भांडणं खटके उडत असतील तर नक्कीच तुमच्या नवरा बायकोमध्ये चांगलं नातं निर्माण होईल आणि तुमचा संसार सुखाचा होईल. कुणाच्याही सांगण्यावरून तुमच्या दोघांमध्ये फूट पडणार नाही, एवढा विश्वास दोघांच्या नात्यामध्ये येईल. फक्त प्रामाणिकपणे भगवंताला म्हणजे महाराजांना तुम्हाला शरण जायचंय आणि हा उपाय करायचा आहे झोपण्यापूर्वी. तर कोणता उपाय करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगतो. आता नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पहिल्यांदा लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तत्पूर्वी तुम्हाला अजूनही सांगतो की हा व्हिडिओ अनेक महिलांपर्यंत तुम्ही पोहोचवला पाहिजे. आता झोपण्यापूर्वी कोणता उपाय करायचा आहे? काही नाही. आता तुम्हाला 1.25 महिने एक उपाय करायचा आहे. जर नवरा बायकोमध्ये मतभेद होत असले, भांडणं होत असले, तंटा होत असले तर घाबरू नका. 1.25 महिने तुम्हाला फक्त मांसाहार पाळायचा आहे आणि एक उपाय झोपण्यापूर्वी करायचा आहे. कोणता उपाय आहे? तुम्ही आता नवरा बायको ज्या रूममध्ये झोपताय त्या रूममध्ये तुम्हाला 3 कापूर घ्यायचे आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश म्हणून 3 कापूर घ्यायचे आहेत. 3 कापूर घेतल्यानंतर ज्या रूममध्ये झोपताय ना तिथं प्रज्वलित करायचे. झोपण्यापूर्वी तुम्ही हातपाय धुवून ही प्रक्रिया, हा उपाय तुम्ही करा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त एक 5 मिनिटं तुम्हाला मंत्र जपायचा आहे. 5 मिनिटं मंत्र जपल्यानंतर दत्त महाराजांचं नामस्मरण झाल्यानंतर दत्त महाराजांची मूर्ती आठवा. मूर्ती आठवल्यानंतर दत्त महाराजांना म्हणा की दत्त महाराज, आमचा संसार सुखी व्हावा, आमच्या संसारामध्ये आमच्या दोघांची कधीही भांडणं होऊन देऊ नका, आमच्या नात्यामध्ये प्रेम टिकावं व तुमचा कृपा आशीर्वाद मला, माझ्या नवऱ्याला व माझ्या घराला, माझ्या मुलाबाळांना भेटू दे, एवढी कळकळीची विनंती करा. बघा, आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये कधीही भांडणं होणार नाहीत, वाद होणार नाही, तंटा होणार नाही. हे तुमच्या दादाचे आज प्रामाणिकपणे शब्द आहे. जो हा उपाय करेल त्याला प्रचिती येणे म्हणजे येणेच आहे. तर हा उपाय नक्की सर्वांनी करा आणि अनुभव नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.